नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 4 ऑगस्ट 2024. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनीमध्ये दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये किती वाढ झाली आहे, बंडगार्डनच्या विसर्गात सध्याला किती पाणी येतं आहे आणि वीर धरणाच्या पाण्याची स्थिती काय आहे, त्याचबरोबर वरच्या 19 धरणापैकी किती धरणातून किती पाणी सोडलं आहे आणि नीरा बेसिनमधल्या धरणाची धरणातून नीरा नदीमध्ये किती पाणी सोडले याची सविस्तर आपण माहिती घेणार आहोत. खरं तर व्हिडिओ करायला उशीर होतोय, प्रत्येकाचं म्हणणं आहे की लवकर व्हिडिओ आला पाहिजे, मान्य आहे, परंतु सगळी माहिती घेण्यासाठी जरा वेळ लागतो, सगळ्या धरणाशी संपर्क करावा लागतो, तिथली आकडेवारी घ्यावी लागते, त्यामुळे थोडा उशीर होतोय. तुटपुंजी माहिती देऊन थोडक्यात समाधान करण्यात काय अर्थ नाही असं मला वाटतं, तरी पण लवकरात लवकर देण्याचा मी प्रयत्न करतोयच. तर आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी आहे 496.80 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 108.62 TMC, तर उपयुक्त पाणीसाठा हा 44.96 TMC म्हणजे 45 TMCच्या घरात धरण गेलेलं आहे. आता आपल्या उजनीत 100% साठा होण्यासाठी केवळ 9 TMC पाण्याची गरज आहे. आणि टक्केवारी बघितली तर काल सकाळी टक्केवारी होती <clears throat> 72.19 आणि आज आहे 83.94 92, म्हणजेच गेल्या 24 तासामध्ये जवळपास 10% पाणीवाढ झालेली आहे. आणि TMCमध्ये गणित बघितलं तर जवळपास 6 ते 7 TMC पाणी एका दिवसात वाढलं आहे, म्हणजेच 9 TMC पाणी भरून निघण्यासाठी किमान 2 दिवसाचा आणखी वेळ लागेल. म्हणजेच उद्या संध्याकाळी किंवा परवा दिवशी दुपारपर्यंत उजनी धरण 100% झालेलं असेल. सध्याला दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये वाढ होताना दिसते, सतत वाढताना दिसतोय विसर्ग, कारण रात्री 6 वाजता 65,374 क्युसेक असणारा विसर्ग त्यामध्ये 12,000 वाढ होऊन तो सध्याला 77,129 क्युसेकचा विसर्ग उजनीमध्ये मिसळतोय. तर बंडगार्डनच्या विसर्गामध्येही सातत्याने वाढ होते. काल 41,571 असणारा विसर्ग आज तो 60,525 क्युसेकचा विसर्ग दौंडच्या दिशेने येतोय आणि म्हणजेच आता संध्याकाळपर्यंत कदाचित 90,000च्या आसपास विसर्ग आपल्या उजनीत मिसळण्यास सुरुवात होईल. आणि वीरच्या विसर्गामध्ये मात्र कालच्यापेक्षा घट केली आहे. काल 42,000 क्युसेक असणारा विसर्ग आज तो 23,185 केलेला आहे.
आणि <clears throat> या विसर्गामुळे आपल्या उजनीचं पाणी पातळी झपाट्याने वाढताना दिसते. परंतु उजनी प्रशासनाने कालच एक पत्र जाहीर केलं आहे की कोणत्याही क्षणी उजनीतून कालवा, बोगदा, सिनामाडा उपसा सिंचन, दहेगाव उपसा सिंचन यातून पाणी सोडण्याची कधीही कारवाई होऊ शकते. कारण या <clears throat> पाण्याचं नियोजन करण्यासाठी खरं तर आता इथून पुढंच येणाऱ्या पाण्यावर लक्ष ठेवून खाली पाणी किती सोडायचं याचा विचार केला पाहिजे. कारण अचानकपणे मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडला तर पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते, नदीकाठची पिकं वाया जाऊ शकतात. त्यामुळं उजनीच्या पाण्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. आतापासून लक्ष देणं गरजेचं आहे आणि ते करतील अशी आशा आहे. तर सध्याला आपल्या 19 धरणापैकी जवळपास 2 ते 3 धरणं 40%च्या आसपास आहेत. त्यामध्ये विसापूर, माणिकडोह आणि एकच धरण फक्त आताशी त्याची पाणी पातळी थोडीशी हलायला लागलेली आहे, पिंपळगाव जोगे. त्याची पाणी पातळी आता 0.79% म्हणजे 1% सुद्धा नाही आणखी. आणि निरा बेसिनमधल्या असल्या धरणाची नाजरेमध्येही पाणी साठा वाढू लागला आहे, तो 41%च्या पुढं गेलेला आहे आणि येत्या 2-3 दिवसामध्ये आणि त्यामध्ये वाढ होऊ शकते. आणि वरची जी 19 धरणं आहेत त्या धरणापैकी 3-4 धरणं सोडली तर बाकी धरणं 100% झालेली आहेत. त्या धरणातून सध्याला मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात चालू आहे. त्यापैकी वडजमधून 1000 क्युसेक्स, चिल्लेवाडी 2317, कलमोडी 918, चसकामान 5150, आंध्रा 1124, पवना 1572, कासारसाई 1085 आणि मुळशीमधून 18,478, वरसगावमधून 7703, पानशेतमधून 3744 आणि खडकवासलामधून 21,142, म्हणजेच असा जवळपास 64,231 क्युसेकचा विसर्ग वेगवेगळ्या धरणातून सध्याला नदीपात्रात सोडला जातोय आणि तो विसर्ग आपल्या उजनीमध्येच येणार आहे. त्यामुळं आता येणाऱ्या 2 दिवसामध्ये उजनी धरण 100% झालेलं दिसेल. तसेच वरच्या धरणाची परिस्थिती, निरा बेसिनमधल्या धरणाची परिस्थिती चांगली आहे. त्या धरणातूनही पाणी सोडण्याची प्रक्रिया चालू आहे. गुंजवलीमधून 1934, निरा देवधरमधून 3788, भाटघरमधून 12,000 आणि वीरमधून 23,185 असा विसर्ग निरा बेसिनमधल्या धरणातून चालू आहे. त्या फक्त नाझरे धरणातून सध्याला कोणताही विसर्ग सोडलेला जात नाही. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.